चंद्रपूर जिल्ह्यात अवैध धंद्यावर अंकुश लावण्यासाठी पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला कारवाई करण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक महेश कोंडावार, स्थानिक गुन्हे शाखा यांनी पथक तयार करून पथकाला कारवाई करण्याचे निर्देश दिले. चंद्रपूर जिल्ह्यातून तेलंगणा राज्यात कत्तलीसाठी नेत असलेले त्रेपन्न गोवंश पोलिसांनी ताब्यात घेऊन दोन ट्रकसह दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करत अटक केली आहे. तेवीस एप्रिल रोजी दोन ट्रकमधून जनावरांची वाहतूक तेलंगणात केली जात असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पडोली येथील एम I D C चौकात नाकाबंदी करून वाहनांची झडती घेतली. दरम्यान दोन्ही ट्रकने भरधाव वेगाने घुग्घुसच्या दिशेने पळून जाण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी पाठलाग करून मौजा चिंचाळा गावाजवळ थांबवून वाहनांची पाहणी केली असता दोन्ही ट्रकमध्ये क्षमतेपेक्षा जास्त जनावरांना कोंबून भरल्याचे दिसून आले. तसेच ही जनावरे कत्तलीकरिता तेलंगणा राज्यात नेत असल्याचे स्पष्ट झाले. या कारवाईत पोलिसांनी त्रेपन्न गोवंश ताब्यात घेतली असून एकूण चाळीस लाख ऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी वाहन चा चालक वसीम खान, युनुस खान आणि फारुख खान, गफ्फार खान यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश कोंडावार यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली.